दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.
संगमनेर तालुक्यात काल सोमवारी सायंकाळी विजांच्या कडकडाटात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. या वादळी पावसामुळे अनेक झाडं, विजेचे पोल पडलेत. तर तालुक्यातील निळवंडे येथील जिल्हा परिषद शाळेच्या तीन खोल्यांचे पत्रे उडून गेलेत. यात मोठं नुकसान झालंय. या नुकसानग्रस्त शाळेची पाहणी आमदार अमोल खताळ यांनी केली आहे. यावेळी त्यांच्यासमवेत निळवंडे गावच्या सरपंच शशिकला पवार आणि ग्रामस्थ हजर होते. त्याचबरोबर महसूलचे अधिकारी, कर्मचारी यांचीही उपस्थिती होती. आमदार अमोल खताळ यांनी या नुकसानीचे पंचनामे करण्याच्या सूचना दिल्यात. तर अनेक घरांचे पत्रे उडालेत, झाडं उन्मळून पडली आहेत, विद्युतवाहक तारा तुटल्यात, शेतीपिकांचंही मोठं नुकसान झालंय. या नुकसानीविषयी सरपंच शशिकला पवार आणि उपसरपंचांनी माहिती दिली आहे.
काल आपल्या गावावरती पावसाची अवकाळ आली, त्यामुळे वादळाने आणि पावसाने बरंचसं नुकसान झालं. शाळेचे तीन खोल्यांचे पत्रे पूर्ण उडून साधारण पाचशे ते आठशे फुटावर जाऊन काही घरांच्या दुसऱ्या मजल्यावर सुद्धा जाऊन पोहोचले. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु अंदाजे एक पन्नास ते साठ लाख रुपयाचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आधी आपल्या शाळेला साधारण दहा वर्ग खोल्यांची गरज आहे. आपल्याकडे सध्या पाचच सुस्थिती सुस्थितीत असलेल्या वर्ग खोल्या आहे आणि एक वर्ग खोली आमदार मान्य आमदार साहेबांच्या आदेशाने या ठिकाणी मंजूर झालेली आहे. तिचं काम लवकरच सुरू होईल. अजून आपल्याला पाच वर्ग खोल्यांची ऑफिस गरज आहे, त्यासाठी आपले आमदार साहेब निश्चितच आपल्याला मदत करतील. नेहमीच त्यांचा आपल्याला या ठिकाणी आधार आहे, पाठिंबा असतोच. परंतु या कामी त्यांनी मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना विनंती करतो की थोडंसं लवकरात लवकर आम्हाला या वर्ग खोल्या मंजूर करून द्याव्यात. गावामध्ये दोन घरकुलं पूर्ण उडून गेले, त्याचे पत्रे वगैरे, आणि बऱ्याचशा घरांचंही नुकसान झालं, बागेचं, त्याच्यानंतर कांदा आणि डाळिंब पिकांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि सर्वात महत्वाचं ते विद्युतचे खांब आहे, लाईटचे खांब बऱ्याच ठिकाणी उन्मळून पडलेत. रात्री बरेच ट्रॅफिक जाम होती, त्यांच्या आदेशाने या ठिकाणी जेसीबी वगैरे येऊन ट्रॅफिक सुरळीत करण्याचा रात्री बारा वाजेपर्यंत आपण सर्व तरुण मित्रमंडळाने आणि आपले लाडके आमदार माननीय अमोल भाऊ खताळ यांच्या सहकार्याने ट्रॅफिक पूर्ववत केली. आपण केलेलं निवड या ठिकाणी योग्य आहे, आपल्याला पदोपदी दिसतंयच. या ठिकाणी अमोल भाऊ आले, आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांचा या ठिकाणी आभार मानतो आणि आम्हाला या आपत्तीतून सावरण्यासाठी सर्वतोपरी ते सहकार्य कराल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
मी निळवंडे गावचे सरपंच शशिकला पवार.
या ठिकाणी आज आमच्या गावामध्ये काल अचानक सहा वाजेच्या सहा साडेसहाच्या टायमिंग मध्ये पाऊस सुरू असताना अवकाळी पावसाने आणि चक्रीवादळामध्ये शाळेचे अं, खोल्या खोल्यावरचे पत्रे उडाले, बरेचसे शेतकऱ्यांची नुकसान झाली. परंतु विचार करण्यासारखी गोष्ट आहे की एवढ्या मोठ्या हानीमधून काही जीवितहानी झालेली नाहीये, परंतु गावामध्ये एवढ्या परिसरामध्ये अचानक अं, वादळ इतकं बिकट होतं की न भूतो न भविष्यती, कधी न पाहणार वादळ असं असं वाटत होतं का आता याच्यातून काहीतरी विपरीत घडतंय का काय, इतकी भीती वाटत होती. परंतु त्याच्यातून आमच्या शाळेच्या या खोल्यांवरचे पत्रे उडून गेले, झाडं पडले, बऱ्याचशा ठिकाणी नुकसानी झाल्या. आणि म्हणून ती पाहणी करण्यासाठी आपल्या तालुक्याचे आमदार साहेब आम्ही एक फोन केल्याबरोबर रात्री बी त्यांच्या साहेबांचा फोन आला की सकाळी किती जरी घाई असली तरी साहेब येऊन जातीलच. आणि म्हणून ते आमच्या एका हाकेमध्ये एक हाक मारल्याबरोबर त्या ठिकाणी ते आज हजर झाले. आणि आमचे जे अ, कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, अधिकारी वर्ग रात्री सुद्धा त्यांचे फोन आले साडेदहा वाजता की आता काय करायचं. म्हटलं आता आपण रात्री काही करू शकत नाही, लाईटीचा पण फोल्ट, एवढे पोल पडलेले, काहीच करू शकत नाही, आपल्याला काही सांगता येणार नाही का कुठे लाईट चालू आहे कुठे बंद आहे. म्हणून आम्ही सकाळी सगळेजण येऊन या ठिकाणी अ, सर्व गावकऱ्यांनी आणि सगळ्यांनी या, या ठिकाणी येऊन साहेबांच्या जवळ त्यांना बी मागणी केली, सांगितलंय, त्यांनी आमचं सर्व काही मान्य केलंय. आता पुढची आमची जी शाळा वर्ग बसण्याची परिस्थिती आहे तर आम्ही त्याचं नियोजन करणारच आहे, परंतु या शाळेसाठी आम्ही जी मागणी केली ती लवकरच आमची मागणी पूर्ण करावी एवढी मी साहेबांना विनंती करते.
या वादळी पावसामुळे जिल्हा परिषद शाळेच्या तीन खोल्यांचं मोठं नुकसान झालंय. लवकर या खोल्या दुरुस्तीसाठी आणि नवीन खोल्यांसाठी मंजुरी दिली जाईल. तर शाळा लवकरच सुरू होत असल्यामुळं पर्यायी जागेची व्यवस्था सरपंच आणि ग्रामस्थ करतील, अशी माहिती आमदार अमोल खताळ यांनी दिली आहे.
संगमनेर तालुक्यामध्ये अवकाळी पावसामुळे तसेच वादळी वाऱ्यांमुळे मोठ्या प्रमाणात विविध गावांमध्ये नुकसान झालं असून आज मी स्वतः निळवंडे येथे अधिकाऱ्यांसह पाहणी करण्यासाठी आलोय. निळवंडे जिल्हा परिषद शाळेच्या तीन खोल्यांचे पत्रे उडून गेलेले असून इथं काही घरकुलांचं नुकसान झाले, शेतीच्या पिकाचं सुद्धा नुकसान झालंय आणि महावितरणचे सुद्धा बऱ्याचशा तारी तुटून पडलेल्या असून विजाचे पोल पडलेले आहेत. त्यामुळे आज पाहणी केल्यानंतर कालच ज्यावेळेस वादळ सदृश परिस्थिती निर्माण झाली होती त्यावेळेस तहसीलदार साहेब असतील, बीडीओ असतील आणि आपल्या महाराष्ट्र राज्य वीज वितरणचे अधिकारी असतील त्यांना कालच सूचना दिल्या होत्या आणि त्यानुसार काल महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीच्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वतीने संगमनेर शहरातील सुद्धा जिथे जिथे लाईटीची समस्या निर्माण झाली होती तर त्यांनी शर्थीचे प्रयत्न करून रात्री सुरुवात करून दिलेली आहे. त्यामुळे निश्चितच मी या प्रशासनाचे आपले महसूल विभाग असेल, कृषी विभाग असेल, पंचायत समिती असेल, महावितरण असेल या अधिकारी कर्मचाऱ्यांचे सुद्धा आपण अभिनंदन केलं पाहिजे का अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आज सकाळी सात वाजता प्रत्येक तालुक्यातील गावागावामध्ये तर निळवंड्यामध्ये जे आपल्या महिला कर्मचारी आहेत, ग्रामसेविका असेल, कृषी सहाय्यक असेल, त्या सकाळी सात वाजल्यापासून पंचनामे करताय. त्यामुळे शासन हे निश्चितच आज ही निसर्गाच्या याच्यामुळे आज ही वेळ आली आहे.
तर यामध्ये जे काही नुकसान होतंय या नुकसानीची पंचनामे करून त्यासाठी भरपाई देण्याबद्दल सुद्धा वरिष्ठ पातळीवरती आम्ही चर्चा करून जे जे नुकसान झाले पंचनाम्यापासून कुणालाही वंचित राहणार नाही, ज्याचं नुकसान झालंय त्याला मदत कशी मिळवून देण्यात येतील यासाठी माझ्या प्रशासनाला सूचना असून त्यानुसार प्रशासन सुद्धा कारवाई करत आहे. आणि ज्या शाळेचं नुकसान झालंय तर त्यावर सुद्धा आता बीडीओ साहेब आणि शिक्षणाधिकारी साहेब यांनी सुद्धा पर्याय व्यवस्था ग्रामस्थ मिळून इथं करताय आणि लवकरात लवकर याला निधी देऊन नवीन वर्ग आपण सुरू करण्याचा प्रयत्न करणार आहे.
वादळी पावसामुळे शेती पिकांचंही मोठं नुकसान झालंय. त्यांचेही तातडीनं पंचनामे करण्याचं काम तलाठी, ग्रामसेवक हे करतायत. लवकरच त्यांना भरपाई मिळण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू, अशी ग्वाही आमदार अमोल खताळ यांनी दिली आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.